महाविद्यालयीन तरुणी काही दिवसांपूर्वी तिची सोशल मीडियावरून एका तरुणासोबत ओळख झाली त्यांनी तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत गैरफायदा घेतला शरीर संबंध ठेवले आणि त्यानंतर लग्न करण्यासाठी तगादा लावला इतकंच नाही तर लग्न न केल्यास ठार मारण्याची धमकी दिली मुलीने थेट पोलीस स्टेशन गाठलं सुरुवातीला सिंहगड पोलीस ठाण्यात तक्रार दिली तिथून हा गुन्हा भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात वर्ग झाला सव्वीस फेब्रुवारीला या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला मात्र गुन्हा दाखल झाला तेव्हापासून आरोपीवर कुठलीच कारवाई झाली नाही आरोपी अद्यापही मोकाट आहे इतकंच नाही तर गुन्हा मागे घ्यावा यासाठी तो या तरुणीवर दबाव टाकतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून तिला ठार मारण्याची धमकी देतो एकीकडे पोलीस कारवाई करत नाही तर आरोपी धमक्या देतोय यामुळे ही मुलगी घाबरली आहे आणि तिने स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलंय सोशल मीडियावरती सिद्धांत सुशील रंदिर ह्याचा मला मेसेज आलते की मला तुझ्याशी बोलायचं दोन दिवस मी काही बघितलं काही त्याला रिस्पॉन्स दिला नव्हतं तिसऱ्या दिवशी त्याने मला सांगितलं की तुझे जे फोन आहे तो हॅक झाला सोशल मीडिया स्नॅपचॅट त्याच्यावरचे जे फोटोज आहेत ते पोरांकडे फॉरवर्ड जा, झाले आहेत आणि मी कोणाला काही फॉरवर्ड केलं नव्हतं पण हॅक झालाय असं त्याने मला सांगितलं त्याच्यावरचे फोटोज पोरं अजून फॉरवर्ड करत व्हॉट्सअपला एकामेकांना तुम्हाला एकदा भेटायला ये मी फेस टू तु फेस तुला सगळं सांगतो मग मी त्याला भेटायला गेल्यावर त्याने मला ती फोटोज दाखवली की स्नॅपचॅट हॅक झालता म्हणून आणि पोरं फॉरवर्ड करतायत मी हे डिलीट करायला लावतो मी माझ्या फोन पण डिलीट करतो फक्त तुला त्यासाठी माझ्यासोबत रिलेशनशिप मध्ये राहावं लागेल मी त्याला सात दिवस काहीच बोलले नाही सातव्या दिवशी त्याने मला परत फोन करून सांगितलं की तू तु, तुला पाहिजे की नाही फोटोज डिलीट केले ना अजून फॉरवर्ड होतील तू रिलेशनशिप मध्ये येणार मग मी त्याला हो बोलले या भीतीपटीने की अजून फोटोज फॉरवर्ड होते मग तो मला घरी भेटायला बोलवायचा की बाहेर कोणी बघितल्यावर अजून चर्चा होतील आण तू ये भेटायला अजून फोटोज व्हायरल होतील आण तो म्हंटला घरी कोण एकट नाहीये आई पण आहे घरीच आणि त्याच्या घरी आई पण असायची तेव्हा घरी बोलून घेतल्यानंतर त्याने मला फोर्स करायला लागला की मला कोर्ट मॅरेज करायचा नाहीतर फोटोज डिलीट झाल्यानंतर तू मला सोडून जाशील आणि त्याच्या घरचे पण मला कोर्स करत होते तेव्हा मी त्याच्या घरच्या आईला सांगितलं की काकू मी लग्न नाही करू शकत त्याच्यासोबत कारण की माझं वय खूप कमी आहे तर की तो मला ब्लॅकमेल करतोय की जर लग्न नाही केलं तर मी तुला मारून टाकेल आणि स्वतःला काहीतरी करून टाकेल किंवा तो मला कोयताचे फोटोज पाठवत होता आणि घरी कोयता दाखवत होता की मी मारून टाकेल तुला जर तू मला सोडून गेल्यावर मी ही तक्रार नोंद केली त्यानंतर मी जेव्हा त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट बंद केलं त्याने पाच पोरी मला कॉलेज कॉलेजवरती मी त्यांना ओळखत नव्हते त्यांना इन्फॉर्मेशन आणि फोन नंबर पाठवून मला मारायला बोलवलेला तिकडे त्या पोरींनी माझ्यासोबत सोबत हिरून केली त्यानंतर मी सिंहगड कॉलेज वरती एकवीस तारखेला कंप्लेंट फाईल केली पोरीच्या नावावरती कारण की त्या पोरींमध्ये दोन पोरींवरती ऑलरेडी केसेस होते त्यांचं ता नाव निधी तमाटा ता आणि तानिया शेख आहे आणि हिना पडवी ह्यांच्यावरती ऑलरेडी केसेस होते यांनी कोयता उचललेला कर्वे नगर मध्ये त्याने मला सोशल मीडिया थ्रू मेसेजेस पाठवलेले त्याच्या आधी मी त्याला ओळखतच सव्वीस तारखेला मी एफ नोट केली सिद्धांत मंदिरच्या नावावरती आणि एकवीस तारखे एकवीस तारखेला हो आणि एकवीस फेबला मी पोरीनला पोरीनची कंप्लेंट फाईल केली ते फक्त एकच सांगतायत की त्याचा फोन स्विच ऑफ लागतोय ट्रेस करू नाही शकत एकदाच त्याच्या फॅमिलीला बोलून घेतलं त्यानंतर एकदा पंचनामा केला त्याच्या घरी जाऊन त्यानंतर काही वीस दिवस झाले काही ऍक्शन घेतलं नाहीये मला सोशल मीडियावर धमकी देतोय मारून टाकायची अन ऑल हे पोलिसांना सांगून सुद्धा ते काही ऍक्शन घेत नाहीये त्यावरती फक्त एकच सांगतात फोन स्विच ऑफ आहे फोन ट्रेस होत नाहीये मला फक्त एवढच सांगायचंय की मला काही झाल्यानंतर पोलीस ऍक्शन घेतील का तर दुसरीकडे भारतीय विद्यापीठ पोलिसांनी मात्र या प्रकरणी आरोपीचा शोध घेणे सुरू असल्याचं सांगितलं स्ला। आरोपीचा मोबाईल बंद असल्यामुळे त्याचा शोध घेण्यात अडचण येत असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी सांगितलं आ, या बाबतीत आपल्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की सिंहगड पोलीस स्टेशनला झिरो झिरो नंबरने गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये भा बा, बलात्काराचा गुन्हा दाखल करून तो आमच्याकडे तो वर्ग करण्यात आलेला त्यानंतर गुण सव्वीस तारीखला सव्वीस फेब्रुवारीला भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला तो गुन्हा वर्ग करण्यात त्याचा तपास महिला अधिकारी यांच्याकडे देण्यात आले यातील पीडित महिला या आहे तिची जी एफ आय आर घेऊन गुन्ह्याचा तपास सुरू आहे तिने दिलेल्या मोबाईलच्या जे आहेत मोबाईल नंबर त्यानुसार त्याचं तांत्रिक विश्लेषण करून आम्ही त्याचा पुढचा तपास सुरू <श्याल> सुरू आहे यातील काही अडचणींमुळे मोबाईल बंद असल्यामुळे आम्हाला थोडीशी ती अडचण येत आहे परंतु आणखी त्याचा तांत्रिक तपास करून आम्ही आरोपींपर्यंत निश्चितच जाणार आहोत आणि आरोपीला लवकरात लवकर अटक <श्याल> बरोबर आहे ते थोडीशी तांत्रिक अडचण असल्याने आम्हाला जरा आरोपी अटक करण्यासंदर्भात थोडीशी अडचण येते परंतु निश्चितच आणखी आमच्याकडे काही दुहे मिळतात त्याच्यातून निश्चित आम्ही आरोपीला अटक करू त्या निश्चितच नाही त्या त्या ती तशी धमकी जर ते माझ्याकडे आलेली आहे आली येत असेल तर निश्चितच आम्ही त्याच्यावर पूर्णपणे आणखी दुसरे कलम वाढ करून त्याच्यामध्ये कारवाई करतो ते निश्चितच त्यांच्याकडनं ते घेतले जातील फिर्यादीकडून आणि त्यानुसार पुढची आणखी जी कठोर कारवाई आहे ती मी करू आता सध्या तरी आरोपीचा मोबाईल बंद असल्या कारणाने मला थोडीशी ती अडचण येत आहे त्यानंतर पण निश्चित बाकी माझ्या दुसऱ्या ज्या तांत्रिक तपास ता आहे दुसऱ्या ज्या असून त्याच्यातून आम्ही निश्चितच आरोपीपर्यंत पोहोचणार आहोत हां त्या त तशी जर काही तक्रार असेल तर निश्चितच त्याच्यावर ते आपण आणखी हां त्याच्या त्याची निश्चितच आणखी त्याची ते दखल घेऊन आम्ही आणखी कठोर कारवाई त्याच्यामध्ये करू त्याच्यामध्ये आता मला त्याचं कसं आहे माझ्या मते आणखी मला मला तांत्रिक तपास जो मी बघतोय त्याच्यानंतर आणखी त्याचे दुवे येतील त्याच्यानंतर मी लवकरात लवकर त्याच्यामध्ये कारण आम्ही अत्यंत संवेदनशील आहोत आणि त्याच्यामध्ये लवकरात लोकर आरोपी मी अटक करे मात्र असं असलं तरी आरोपी पीडित तरुणीला सोशल मीडियाच्या माध्यमातून धमकी देतोय कोळता दाखवतोय थार मारण्याची धमकी देतोय त्यामुळे माझा खून झाल्यानंतरच माझी दगल घेतली जाणार का असा सवाल त्या पीडित तरुणीने पोलिसांना विचारलाय पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट Look suis là